दोन हजार नऊ हा असा क्षण होता, अ, आपण सगळेच एक विशिष्ट अशा परिस्थितीमध्ये जगत होतो आणि त्यावेळी काही ठिकाणी स्ट्रगल वाटत होतं, पण आज जर अ, पाठीमागं बघितलं तर त्याच्या इतकं सुंदर क्षण आणि अ, ते आयुष्य मिळणं आता शक्यच नाहीये, कितीही पैसा असेल किंवा नसेल तरी. आज मला वाटतं या बॅच बॅचनं विशेष प्रगती केली, कारण आपल्याला लागले लाभलेला अ, शिक्षक वर्ग आणि आपल्यावर घडवले गेलेले संस्कार, तर या एकाच गोष्टीमुळं आपण जीवनामध्ये संघर्ष करायला शिकलो. ज्या ठिकाणी बरीच लोक मी अ, बघत आहे की अ, थोडंसं जरी पेन कंडिशन असेल तर ते प- पळून जातात किंवा मागे सरतात, पण या बॅचकडे जर मी बघितलं तर असा एकही विद्यार्थी विद्यार्थिनी नाही की अ, कोणत्याही अ, संघर्षाला अ, भिवून मागे सरणारी किंवा पाठीमागे पाय घेणारी, तर त्याला विशिष्ट असा लढा देऊन पुढे सरकणारे आहेत. त्याचमुळं मला आता जेवढं माहित आहे तेवढ्यापैकी तरी सगळ्यांनीच प्रगती चांगल्या ठिकाणी केलेली आहे. ज्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये प्रत्येकाने अ, वेगवेगळ्या फील्डमध्ये त्यांचं त्यांचं एक वर्चस्व निर्माण केलंय, तर ते विशिष्ट अशा संस्कारामुळे. तर अ, त्याच्यासाठी मी खरंच अ, अक्षरशः शतशः ऋणी आहे अ, स- सरांचा. आपल्याला जे घडवले गेलेले संस्कार आहेत ते आत्ताच आपण एवढ्या पद्धतीने वर आलो, तर अजून आपल्या पुढे जे जीवन आहे त्यालाही आपण त्याच पद्धतीने लढा देऊन आपण अ, एक विशिष्ट पातळी अचीव करेन असं मला वाटतं. आणि मी परत एकदा धन्यवाद सगळ्यांना बोलेन, विशिष्ट सरांना आणि आपल्या सर्व अ, वर्गमित्रांना. आपण असंच भेटत राहू, असेच अ, सगळ्यांना भेटगाठी घेऊन एकमेकांना शुभेच्छा देत राहू आणि आपल्या अ, संघर्षासाठी किंवा आपल्या एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी एकमेकांना प्रेरणा देत राहू. धन्यवाद.